राहिलेलं काय असेल तर. हा, तळ्यात म्हटलं की पुढे, मळ्यात म्हटलं की लाईट वाढवून राजा स्टेजवरची पूर्ण लाईट चालू होते. तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकलं की समोरच्या खळ्यात. आलं लक्षात? दोन्ही पाय एकाच वेळेला टाकणं हे बंधनकारक आहे. एकदा प्लीज आवाज देता सगळे, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवराय, ओम साईराम. रेडी? हा, मग मागे बसा, मग काय अडचण नाही, पुढच्या खाली. हा, असं सांगायचं म्हणजे काय, धावपळीच्या खेळात नाही भाग घ्यायचं. ओके, करून दाखव मी पुन्हा एकदा. तळ्यात मळ्यात, चुकलं की ओके. चलो साईराम, सगळ्यांना शुभेच्छा आहेत. सुरू करूया त्याचा 5886वा कार्यक्रम माझा. रेडी? साईराम. तळ्यात आले सगळे? वा वा वा. रेडी? मळ्यात, तळ्यात. वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? असं कशाला धरायची गरज आहे का? धरू नका, चांगलं नाही वाटत. आणि दोन्ही पाय एकदाच टाका, दोन्ही पाय एकदाच. तळ्यात म्हणजे पुढे, मळ्यात मागे. रेडी? साईराम. मळ्यात, तळ्यात, मळ्यात. वहिनी तुम्ही उडी चुकीची मारताय, तुम्ही उडी मारताय. तुमने बुलाया मैं चली आई, मैं निकल गई, तसं नको, दोन्ही एकदाच टाका. रेडी? तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आता ज्या ज्या पुढे आले होते ते आउट होत्या, पण एक डाव भूताचा म्हणून माफ, समजलं ना? डबल बोलल्यानंतर तिकडेच वॉक करायचं. आणि लक्षात? आपको समजा ना, तळे बोला तो पुढे उडी मारणे का, मळे बोला तो मागे मारणे, आणि आउट झालं तर खाली जाईल. हा, कळतंय की ते वहिनी राठोड वहिनी आपल्याला येड्यात काढायला लागल्या त्या. रेडी? तळ्यात, मळ्यात, मळ्यात. ओय! आई काळूबाईच्या नावानं अंगात येतंय. मग केस काय तुम्ही काय आदिवासी हेअर ऑइल दाखवायला लागले होते का? ती जाहिरात नाही का एवढी लांब लचक केस, आदिवासी हेअर ऑइल. मी इकडे थांबू का सर? तुम्हाला खालनच फुटेज मिळतील. Yes sir, thank you sir. चलो रेडी? हा, मळ्या. ह्या दोन्ही वहिनी अशाच खाली जाऊ दे लगेच, दोन्ही दोघी ना.
एक चान्स.
सारखं वहिनी. हा, काय म्हणता वहिनी?
काय नाही.
बोलत जावा कधी मध्ये तरी. हा, काय?
कुठं काय?
हा, ए चालू द्यावं ना, कशाला बंद करायला लागलं? चालू द्या की. हा, रेडी वहिनी, करू सुरुवात. तळ्यात या की पुढं. हा, तुम्ही पण यायचंय.
थांबले.
थांब, रेडी? तळ्यात. आता नाही थांबलं, आता खाली जाऊ द्या. हा ना सर वहिनी, आता मी ज्यांच्या बाजूला उभा आहे का त्यांच्याकडे नीट विशेष लक्ष द्या. ओके, करू सुरुवात. रेडी? तळ्यात. इथून खाली जाऊ. वहिनी, अ अ वहिनी, एकच मिनिट. काय?
नाही टाटा म्हणायचं है ना, विचार कशाला नाराज करायचं नाही. वा वा वा, लक्ष द्या बरं का यांच्याकडे पण. तुम्ही कुठून आलात?
इथंच राहते.
इथेच राहता. मी तिथं राहतो. आणि साहेब कुठं राहते? ते बी तिथंच राहतात का? लव्ह मॅरेज आहे ना तुमचं? अरेंज का लव्ह?
Love marriage.
हा ना, हा काय साहेब माझा. तुझे देखा तो ये जाना सनम. कुठे ओळख झाली साहेबांची? बिंदास बोल, इकडे असं इकडे स्टेरिंग इकडे फिरवा. ओळख कुठे झाली?
अरेंज मॅरेज आहे, सॉरी चुकलं.
आता यांनी पलटी मारली बरं का. लव्ह मॅरेज येतं पण त्यांना सांगायचं नाही.
नाहीये.
नाही आहे का? बरं असू द्या. बरं, कधी लग्न झालं?
10 वर्ष झाली.
काय प्रगती?
2 मुले आहेत.
अहो मी ह्यांना विचारलं किती वर्ष झाली, हे म्हणले 10 वर्ष झाली. मी विचारलं प्रगती काय, ह्यांनी सांगितलं 2 मुलं आहेत. तो स्वभाव वहिनी प्रगती वेगळी असती. शिवाय हो या इकडे, ते काही सांगायला लागलेत मला. त्यांना मी विचारलं काय प्रगती, तरी 2 मुलं झाले म्हणे. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. तुमचं नाव?
तुमचं नाव? तुमचंच नाव, माझं कशाला नाव? इकडे या. अरे ह्याला बी भारीच कार्यक्रम आहे. या वहिनी तुम्हाला घालवतो आता. रेडी का? मळ्या जावा की या ना मागे. हा, तळ्या मळ्या तळ्या या, असू दे या. बिचारी गरीबाची वाटते. रेडी? तळ्या आका ट्रकच पलटी झाला की या पुढे एक तर स्टेजवर जागा नाही. हा कळलं ना? डबल म्हणलं की तिकडे थांबायचं. रेडी? मळ्या मळ्या जावा, प्रगतीची काळजी घ्या, बसा मागे. येस. तुमचं कधी झालं?
18, 2018 मध्ये.
अच्छा, लग्न 2000 लॉकडाऊन मध्ये उरकले का?
त्याच्या आधी.
अच्छा, बरं बरं. आणि साहेबांचं? अरे हा, मिळून लग्न तुमचं झालं. बरं, कुठे राहता?
इथेच.
आणि साहेब कुठे राहतात ते पण तेच पाठीमागे राहतात.
तेच.
बरोबर. कसं झालं तुमचं?
अरेंज.
बरं बरं आहे ना सगळं?
हो.
प्रगती?
मुलं सॉफ्टवेअर डेव्हलपर आहेत ते ॲग्रिकल्चरमध्ये.
आणि त्या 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 वहिनीच्या भाषेत दुसरी प्रगती
ते आहे, एक मुलगी आहे मला.
वा वा वा, हार्दिक शुभेच्छा. आता या दोघींना घाल. तुम्हाला पण, तुम्ही काय एवढं टेन्शन घेतलंय? ही बिचारी अशी बघायला गेलो, बचत गटाचा हप्ता मी बुडवला एकट्यानं. रेडी? आता दोघी नाव ठेवायचं हे नक्की आहे. हे तळ्यात आहे बरोबर, हे मळ्यात आहे बरोबर. आता डेव्हलप करू आपण सॉफ्टवेअर. रेडी? तळ्यात बरोबर आहे वहिनी? तळ्यात.
क्या हुआ? जैसे हुआ. काय झालं ते असं काय?
ते चुकून झालं.
अरे चुकून झालं. आता एकदा असं पण करूया, लक्ष द्या यांच्याकडे बरं का. रेडी? मळ्यात या. उड्या तुम्ही काय कशाला आला ताप द्यायला मला? उड्या मारा की. रेडी? नुसतं माझ्याकडे बघतात आहे. चुकलं नाही नाही ना? केसच येस.
नका करू मला.
वहिनी कन्फ्यूजचं स्पेलिंग सांगा, माझ्याकडे बक्षीस तुम्हाला.
CON.
हो you are ready. हे तळ्यात हे मळ्यात. ओके, तळ्यात बरोबर, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. इथून रस्ता सरळ जातो. जाऊ द्या कडकडनं या वहिनीकडे. वा. हा काय म्हणता वहिनी, बरे?
बरे.
बरं, या दोघींकडे लक्ष द्या बरं. वहिनी साडी मात्र छान घातली बरं तुम्ही, म्हणजे कलर उठून दिसतोय. रेडी? तळ्यात कुठनं घेतली? हॅरी पॉटर. या रेडी? तळ्यात नाही. हा रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. या कडकडनी बसून सारखं वहिनीकडे. राठौड़ जी आप नहीं गए
कहाँ?
इधर से आउट होके खाली खाली नहीं गए?
नहीं नहीं, मैं भी सॉफ्टवेअर डेव्हलपर हूँ.
आप क्या करते हो? डेव्हलपर वाले दोन दोन झाले हो तुम्ही. वहिनी तुम्ही Home Minister करत जावा. बाकीचं काय नको. रेडी? करू सुरुवात. तळ्या रेडी? मळ्या, तळ्या, मळ्या, मळ्या. चल रेडी? मळ्या.
मी त्यांचं बघून चुकले.
त्यांचं बघायचंच कशाला बरं?
आलं होतं पुढे.
कशाला आलता हो पुढं?
नाही, पलीकडच्या पलीकडच्या आलं होतं.
आलं आयला सगळा येडा फुफुटा कार्यक्रम आहे. काय झालं वहिनी, तुम्ही कुठले?
आम्ही इथलेच आहे.
हा का, बरं बरं. आम्ही जम्मू काश्मीरचे आहे. आणि साहेब
काय अंबाजोगाई.
आंबेजोगाई. तुम्ही इथले आहेत का?
अंबाजोगाईचं.
बरं, कसं झालं?
लग्न झालं, आजच लग्न झालं.
पुढं?
पुढं काय, दोन लेकरं आहेत.
आईच्या गावात अवघडच आहे. मग इकडे कशाला आले?
हेच खेळायला Home Minister.
आंबेजोगाई Home Minister खेळायला आले? दिले टाकला तिथे सेवाला. हा, काय झालं?
एक मुलगी आहे, एक मुलगा आहे.
भांडणं होतात का?
नाही.
बिचारी हसण्यात दिला नाही, दूध से पीते निरमा से आई. हा, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, कळलं ना? त्यांना घालवतो मी, पडतील बरं का. रेडी? तळ्यात उड्या मारा ना. तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी? मळ्यात मळ्यात. या, धन्यवाद. सरका वहिनी. हे काय?
तळ्यात.
आणि मळ्यात कुठं?
इकडं माग.
आणि खळ्यात? काय बिचारी हसते काय माहिती. काय खाऊन आले होते?
काहीच नाही खाल्लं.
चला जेवण करून येऊ मग. या इकडे या, त्यांना घालू आता गोड बोलू ना. तुम्ही जाऊ नका, मी जायला तर तुम्ही उड्या मारा, वजन कमी करायला भारी प्रॅक्टिस. वहिनी हा मेंटेन आहे, मेंटेन का मेंटेन?
मेंटेन आहे. मेंटेन आहे.
Yes yes. ओ वहिनी बाय. हसल्या पाहिजे. ओके रेडी? तळ्या मळ्या तळ्या तळ्या. बैलपोळा काल झालाय, तुम्ही आज टाकले खेळायला लागले. जातो का?
जाते.
चला सोडून येतो तुम्हाला. काय बिचारे हो. सगळे इकडे तुम्ही या महिन्यात आहे जागा अलीकडे अलीकडे. हा रेडी? करू सुरुवात. तुम्ही काय करता?
गृहिणी.
गृहिणी. आणि हा हाऊस वाईफ कोण आहे मग?
हाऊसवाईफ म्हणजेच गृहिणी.
हा का? आणि साहेब?
साहेब PMT मध्ये ड्रायव्हर.
वा. आज भरून चालली माझी मंजुळा, दिसते माझं चोळा. आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर, आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर. भारी आहे. कुठल्या गावचे?
इंदापूर.
जवळच आहे. रेडी?
येडेश्वरकडचं इंदापूर.
इंदापूर तिकडचं. ह्या उठवतील, लक्ष द्या. रेडी? मळ्या तळ्या मळ्या तळ्या तळ्या. रेडी? तळ्या. जाऊ वहिनी, जाऊ जाऊ. हा सकाळी. अरे तुम्ही इथं कसे आले? तिकडे होते की इथंच होते?
इथंच होते मी.
या या. छान बोलता बरं, तुमचा इंटरव्ह्यू घ्यायला छान वाटलं मला. तुमचं पण अरेंज मॅरेजच आहे ना? साहेब कुठल्या गावचे?
पुण्याचेच आहे.
आणि आपण?
मी पण पुणे.
वा वा, आम्ही पण पुण्याचेच आहे. रेडी? करू सुरुवात. तळ्या. चल रेडी? मळ्या तळ्या मळ्या तळ्या तळ्या. हा रेडी? तळ्या. रेडी? मळ्या मळ्या. प्रॅक्टिस झाली हो सगळ्यांची. हा रेडी? तळ्या. रेडी? तळ्या. सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या वाजूया.
धन्यवाद. जो टैम मारा ना, उस पे फाइनलिस्ट लिखा है, आप जिंक गए. हाँ.
आऊट झालेला खाली जावा.
यस, आउट झालेला सह्याद्री. आता आपण.